घटस्थापनेने श्री तुळजाभवानी देवीच्या नवरात्र महोत्सवास मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानीच्या शारदीय नवरात्र महोत्सवास तुळजापूर इथं गुरुवार अश्विन शुक्ल प्रतिपदा आई तुळजाभवानीची अलंकार महापूजा आणि घटस्थापनेचा धार्मिक वातावरणात प्रारंभ झाला. श्री तुळजाभवानी मंदिरात पहाटे पारंपरिक पद्धतीनं श्री तुळजाभवानी देवीजींची सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर दुपारी बारा वाजता श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते विधिवत घटस्थापना करण्यात आली. मंत्रोच्चारानं आईराजा उदो उदोचा जयघोष आणि पारंपरिक वाद्य संभाळाच्या साथीनं सर्व पूजाविधी करण्यात आली. यावेळी मंदिरातील धार्मिक कार्यक्रमास जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यासह श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे विश्वस्त आमदार राणा जगजितसिंह पाटील, महंत तुकोजी बुवा, महंत हमरोजी वाकोजी बुवा, निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव, उपजिल्हाधिकारी स्वाती शेंडे, मंदिर संस्थानच्या तहसीलदार तथा व्यवस्थापक प्रशासन माया माने, पाळीकर पुजारी मंडळ, उपाध्याय मंडळ, भोपे पुजारी मंडळ पदाधिकारी, सहाय्यक व्यवस्थापक सिद्धेश्वर इंतुले, अमोल भोसले, विश्वास कदम आदी जण उपस्थित होते. याशिवाय भोपे पुजारी, आराधी, गोंधळी आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.